हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या आज पंधराव्या दिवशी मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या आपल्या सिरीजमध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट शिकलोय. आज मी तुम्हाला असे सत्तर शब्द सांगणार आहे. सत्तर प्लस शब्द आहेत हे, पण यातले सत्तर शब्द जर तुम्ही करेक्ट पाठ केले तर तुम्हाला इंग्रजी वाचन अगदी सहज जमेल, अगदी सहज. प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही पूर्ण केल्या तर तुमचं इंग्रजीचं वाचन जे आहे ते स्टेप बाय स्टेप इम्प्रूव्ह होणार आहे. तर त्यातलीच ही एक गोष्ट आहे की असे काही शब्द असतात पहा इंग्रजीमध्ये की वाचन करत असताना ते पुन्हा पुन्हा येतात आणि जनरली या शब्दांना आपण जे उच्चाराचे नियम वापरतो ते उच्चाराचे नियम हे लागू होत नाही. त्यामुळे हे जे शब्द असतात तर ते शब्द आपल्याला पुन्हा पुन्हा वाचून लिहून असे ते पाठ करावे लागतात. तर आज मी तुम्हाला हे सत्तर शब्द सांगणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सत्तर शब्द लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या तीन Tricks सांगणार आहे. या तीन Tricks इतक्या महत्त्वाच्या आहेत आणि त्या इतक्या इझी आहेत की त्या कोणीही करू शकेल. लहान मुलांकडून सुद्धा तुम्ही विशेष करून ह्या तीन ट्रिक्सनी जर हे सत्तर शब्द लर्न करून घेतले तर मुलांचं इंग्रजी वाचन अत्यंत सोपं होईल. त्यांचा विश्वास जो आहे, आत्मविश्वास जो आहे तो वाढेल जेव्हा त्यांना वाटेल की अरे बापरे, आपण एवढा शब्द वाचतो आहोत. तर पहा, हा एकच चार्ट, हे सत्तर शब्द हे तीन ट्रिक्सच्या मदतीने कसे शिकायचे आहेत आणि कसं सोप्या पद्धतीने तुम्हाला हे लक्षात राहतील, ह्या तीन Tricks पाहायला विसरू नका. ह्या तीनही Tricks पैकी तुम्हाला जी सोपी ट्रिक वाटते ती ट्रिक तुम्ही करा आणि सत्तर शब्द अगदी सहज तुम्हाला पाठ होतील आणि यामुळे तुमचं वाचन खूप सहज सोपं होईल. पॅरेंट्सनी नीट पाहून घ्यायचे आहेत, कारण पॅरेंट्सला ह्या तीनही ट्रिक समजून घेणं खूप गरजेचे आहेत. कारण तुम्हाला एखादी ट्रिक जर तुमच्या मुलांना लागू नाही पडली किंवा त्यांना ती आत्मसात करायला अवघड गेलं तर तुम्ही दुसरी किंवा तिसरी ट्रिक फॉलो करू शकता. सो ह्या ट्रिक ज्या आहेत चला पाहूया आणि हे काय शब्द आहेत आणि कोणते आहेत तेही आपण पाहूया. तर मी जसं सांगितलं की हे असे शब्द आहेत, हे पुन्हा पुन्हा येतात आणि जनरली या शब्दांना उच्चाराचे नियम लागू होत नाहीत. त्याच्यामुळे याला खूप वेगवेगळे शब्द आहेत. कोणी साईट वर्ड्स म्हणतात याला, हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्स म्हणतात, डॉल्च वर्ड्स म्हणतात, असे वेगवेगळे शब्द आहेत. आपल्याला शब्द त्यांचं नाव महत्वाचे नाही. आपल्याला महत्वाचं काय आहे की हे सत्तर शब्द जे आहेत ते आपल्याला पटकन कसे लर्न करायचे आहेत. तसे हे पुष्कळ शब्द आहेत, अजूनही शब्द आहेत हे, परंतु मी खूप इम्पॉर्टंट असे सत्तर शब्द घेतलेले आहेत आणि हे क्विकली कसे लर्न करायचे हे सांगते. या व्यतिरिक्त तुम्हाला इतर शब्द हवे असतील तर तुम्ही तेही या आपल्या तीन ट्रिक्सच्या मदतीनं लर्न करू शकता आणि तुमचं इंग्रजीचं वाचन सहज सोपं करू शकता.
चला तर बघा, हे जे सर्व शब्द दिसत आहेत तुम्हाला, काही एक दोन तीन तुम्हाला वाचून दाखवते मी मधले मधले शब्द. तुम्ही मात्र वाचून दाखवत असताना ऑफकोर्स तुम्हाला सर्व शब्द, जे कोणी बिगिनर्स आहेत त्यांनी हे शब्द जे आहेत त्याचे नीट उच्चार लक्षात घ्यायचे आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला ते वाचायचे आहेत, कारण प्रत्येक जणाला दुसरं कोणीतरी शिकवणारं नसणार आहे. जसं की पॅरेंट्स मुलांना शिकवतील, परंतु अनेक जण पण असे आहेत की जे बिगिनर्स आहेत त्यांना सपोज हे शब्द वाचता येत नसतील तर एक वेळेस आपण हे वाचूया. मी चालू असताना मध्ये मध्ये हे शब्द वाचूनही दाखवेल आणि येत नसतील तर उच्चार तुम्ही सहज कुणालाही विचारू शकता. सो जसं की बघा, A N D and, A T at, B A C K back, S O so, S double E see, may, said and does. या पद्धतीनं मुलांकडनं हे प्रत्येक शब्द जे आहेत ते वाचून घ्यायचे आहेत. त्यांना एक वेळेस, दोन वेळेस, तुमची मुलं किती लहान आहेत, मोठी आहेत यानुसार, आणि तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुम्हाला कसं लवकर कॅच होतं त्यानुसार ह्या शब्दांचे उच्चार जे आहेत ते म्हणायचे आहेत. ओके, जसं की all, is, from, soon, three, once, up, once, has. काही शब्द माझ्याकडून रिपीट लिहिण्यात आलेले आहेत, त्यामुळेच म्हटलं मी सत्तर प्लस शब्द आहेत. But, all, get, call, the किंवा दी पण म्हणू शकतो आपण, दोन उच्चार आहेत याचे. सो दी कधी करतात तर त्याचा रूलही सांगेल आणि हे सत्तर शब्द क्विकली कसे पाठ करायचे आहेत याच्या तीन वेगवेगळ्या Tricks पण सांगणार आहे. Still, little, right, have, away, my, like. Yes, video नक्कीच लाईक करायचा आहे. Cold, or, them, can, could, why. आता हे शब्द जे आहेत हे फक्त असेच वाचन करणार आहोत का आपण, तर अजिबात नाही. ट्रिक्सच्या सहाय्याने हे शब्द तुम्हाला बाय हार्ट करायचे आहेत, म्हणजे तोंडपाठ करायचे आहेत. सो दिसला शब्द की वाचता आला पाहिजे आपल्याला, असे शब्द ते जमले पाहिजेत. ते जमण्यासाठी मी तीन Tricks आपण पाहणारच आहोत. Funny, must, say, man, also, then, there, would, upon, can, are, run, no, just, which, want, of, shall. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही काय एवढं वाचून दाखवत आहात, तर कित्येक जण आहेत जे स्वतःहून वाचन करणार आहेत. सो त्यांनी जर हे व्हिडिओत ऐकलं, तुम्ही तुम्ही जेवण करत आहात, व्हिडिओ तुम्ही चालू करून ठेवा आणि हे शब्द जेव्हा मी ते वाचते आहे तर त्यावेळेस लक्षपूर्वक ते शब्द ऐका, तुमचं आपोआप वाचन पण होईल आणि जे बिगिनर स्वतःहून लर्न करत आहेत, अभ्यास करत आहेत, त्यांना त्याचे उच्चार इथेच मिळतील. ओके, सो मी Tricks तर सांगणारच आहे, आपण Tricks कडे वळणारच आहोत. फॉर, Day, now, not, how, no. लक्षात घ्या, हा शब्द आहे नो. लहान मुलं कनो वाचतात, सो के सायलेंट असतो. No, to, any, full, after, some, come, when, drink, go, our, with, like. Yes, video आवडत असतील तर लाईक जरूर करणार आहात. ही जी एकवीस दिवसाची सिरीज आहे, या एकवीस दिवसाच्या सिरीज मधला आपला पंधरावा दिवस आहे. इंग्रजीमधले कानामात्रा माहिती आहेत का तुम्हाला? नाही ना माहिती? तर मग डे वनचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहायला पाहिजे. इंग्रजी वाचनाचा आत्मा, इंग्रजीतील कानामात्रा आणि हे कानामात्राचे प्रकार कोणते आहेत, मग त्याचे काय काय उपयोग आहेत, मग त्याने आपण इंग्रजी वाचन कसं शिकतो, हे सगळं आपण या सिरीजमध्ये पाहिलेलं आहे. सो डे वन पासूनची ही सिरीज पुन्हा पुन्हा जरूर अभ्यासा. आता वळूया Tricks कडे. पहिली ट्रिक लक्षात घ्या आता की आपण कोणती ट्रिक करणार आहोत. सो स्टुडंट, पहिली ट्रिक अशी करायची आहे. पहा, आता विशेषतः ह्या ज्या Tricks आहेत तर त्या Tricks करत असताना कोणती तुम्हाला इझी वाटते ती ट्रिक करा. सपोज आता तुम्हाला आपण अवे हा शब्द घेऊया. सपोज तुम्ही अवे शब्द लर्न करत आहात. आता इथे मी लिहिलेला आहे अवे, थोडा अंतर सोडून हा शब्द लिहायचा आहे. ओके, अवे, आणि त्याला सांगायचंय उच्चार अवे, मुलाला म्हणायला लावायचंय अवे, आणि मग बॉक्स करायला लावायचा आहे ए डब्ल्यू ए वाय, असे बॉक्स करायला लावायचे आणि मग पुन्हा उच्चार करायचा आहे अवे. पुन्हा शब्द लिहा ए डब्ल्यू ए वाय, तुम्ही लिहायचं आहे आणि मुलाला म्हणायला लावा अवे. पुन्हा बॉक्स करायला लावा A W A Y, away. या पद्धतीनं ही पहिली मेथड आहे box method. Okay, so box method अतिशय इफेक्टिव्ह आहे, कारण बॉक्स मेथडने काय होतं, कॉन्सन्ट्रेशन राहतं ह्या शब्दांवर. उच्चार करत असताना हे जे स्पेलिंग आहे ते आपण ए म्हणत ए ला आपण बॉक्स करतो, डब्ल्यू म्हणत डब्ल्यू ला बॉक्स करतो, शिवाय आपण तो लिहिलेला पण असतो. सो हे कॉन्सन्ट्रेशन जास्त होण्यासाठी ही मेथड खूप इफेक्टिव्ह आहे आणि या इफेक्टिव्हनी लहान मुलांना मजा पण येते. सो मुलांकडनं जर करून घेत असेल, त्यांना एरवी शब्द पाठ करा म्हटलं की स्पेलिंग रेक्टिफाय करायला त्यांना कंटाळा येतो. सो त्याच्याऐवजी ही बॉक्स मेथड जी आहे ही बॉक्स मेथड अत्यंत उपयुक्त अशी मेथड आहे. ओके, सो ही झाली पहिली बॉक्स मेथड. Box method.
सो ही बॉक्स मेथड मात्र अजिबात वापरायला विसरू नका. त्याच्यानंतर पहा, आता दुसरी एक मेथड सांगते मी तुम्हाला. ह्या मेथड तुम्ही इतर शब्द जेव्हा लर्न करून घ्याल मुलांकडनं साईट वर्ड सोडून, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या तीनही Tricks तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहेत. मुलं अगदी क्विकली, इझिली, न कंटाळता हे शब्द आपोआप पाठ केव्हा पाठ होतील त्यांना ते तुम्हालाही कळणार नाही, त्यांनाही कळणार नाही. ते म्हणतील अरे वा, मला एवढे शब्द पाठ झाले, बघा तुम्ही. आता मग सेकंड ट्रिक पहा काय असणार आहे. आता सेकंड ट्रिक करण्यापूर्वी काय करायचं, हे जे सर्व शब्द आहेत ते मुलांकडनं आता एकदाच सत्तर देऊ नका जर लहान मुलं असतील तर, तर याच्यातले तुम्ही तीन चार बॉक्स काढा. ओके, चार बॉक्स काढा आणि चार बॉक्सचंच वाचन घ्या. एकदा दोनदा मुलांकडनं वाचन घ्यायचं. अँड, ऑल, बट. सपोज तीन बॉक्स घेतले आपण हे सुरुवातीला, हे तीन बॉक्स, मग and, all, but, at, is, all, my, या पद्धतीनं सगळं वाचन घ्या तीन बॉक्स मधलं. आणि मग त्याला सांगा की एकच शब्द सांगायचा आहे त्याला. ओके, एक शब्द सांगायचा आहे यापैकी कोणताही, आणि तो त्याला शोधायला सांगायचा. त्याला सांगायचं आता ह्या तीन बॉक्स पैकी कॉल, कॉल शब्द शोध, कॉल. आता तुम्ही ज्यांना कुणाला शिकवायला लागलात त्यांना साऊंडचं थोडंसं तरी नॉलेज नक्कीच असतं. सो त्यांना हे सांगा अजून की कॉल शब्द ओळखायचा आहे. त्याला म्हणा शोध कॉल, कॉल शब्द पहिल्या तीन बॉक्समध्ये आहे. हिंट, पहिल्या तीन बॉक्सेसमध्ये शोधायचा आहे कॉल, बघ शोध. मग तो विचार करेल कॉल कॉल, मग त्याला हिंट द्या पुन्हा कॉल शब्द. मग स्पेलिंग कशापासून सुरू होईल, के होतं कसी होईल बघ बरं, कॉल कॉल. मग त्याला हिंट द्या सी शब्दापासून सुरुवात होते. मग तो पाहिल, ओके, आणि मग तो शोधेल. जर त्याला शब्द सापडला, लक्षात घ्या, केअरफुली लक्षात घ्या, जर त्याला शब्द सापडला, सपोज त्याला हा शब्द सापडलाय कॉल, ओके, त्याला असं राऊंड करायला लावा त्या शब्दाला कॉल, आणि त्याला त्याच्या नोटबुकवर लिहायला लावा तो शब्द C A L L call. Okay, आता काही वेळेस काय होईल की मुलाला तो शब्द सापडणार नाही. आलं का लक्षात? जर नाही सापडला शब्द तर तुम्ही सांगा की हा बेटा बघ कॉल शब्द इथे आहे, बघ C A L L call, आणि मग त्याला लिहायला लावा. फक्त दोन बाजू करा, त्याने ओळखलेले शब्द इकडच्या एका बाजूला लिहायला लावा, हे ओळखलेले शब्द, ओके, ओळखलेले, आणि इकडच्या कॉलममध्ये त्याला न ओळखलेले शब्द लिहायला लावा. म्हणजे त्याने किती शब्द ओळखले हे त्याचं त्याला नंतर कळेल, तुम्हाला पण छान वाटेल आणि त्याला पण. म्हणजे न ओळखलेले कमी असतील, लिहायला दोन्ही लावायचे. त्याने जर कॉल शब्द नाही ओळखला तर तुम्ही सांगा, तुम्ही त्याचं स्पेलिंग पुन्हा इथं लिहायला लावा, परंतु न ओळखलेला हा शब्द आहे. ओके, ओळखलेले शब्द किती होतात, त्याची लिस्ट किती होते, त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या मुलाला प्रोत्साहित करू शकता किंवा तुला आज ह्याच्यातले दहा शब्द ओळखता आले, तुला ह्याच्यातले आज पंधरा शब्द ओळखता आले, या पद्धतीनं मुलांना तुम्ही इन्स्पायर करू शकता. सो ओळखलेला शब्द, न ओळखलेले शब्द, आणि हे दोन्हीही लिहिल्यामुळे आणि ते प्रत्येक वेळेस म्हणल्यामुळे हे साईट वर्ड्स त्यांना ॲटोमॅटिक लर्न होऊन जातील, राईट. सो ही झाली सेकंड मेथड. बघा स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, खूप इफेक्टिव्ह मेथड आहे ही. सत्तर शब्द पाचच मिनिटामध्ये लर्न होतात, अगदी पाचच मिनिटामध्ये. जर तुम्ही मेथड व्यवस्थितरित्या फॉलो केली तर मुलं अगदी आणि हसत खेळत आणि मजेने किती वेळेस करायला बसतील ते. तुम्ही असे अनेक बॉक्सेस त्यांना करून द्या आणि त्यांना ते करायला लावा, त्यांना खूप मजा येईल. फन आहे ना, फनमध्ये अगदी फनी फनी गेम्स जर असतील तर मुलं खूप पटापट शिकतात. आता बघा तिसरी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे आता, तीही काहीशी तुमची याच पद्धतीची आहे. राई राईट अँड रिराईट ही तर तुम्हाला माहितीच आहे मेथड, की एक शब्द म्हणायचा आहे, तो चार पाच वेळेस लिहून काढायचा, ही मेथड तुमच्या ओळखीची आहे. पण आता ही एक नवीन मेथड ज्याच्यामध्ये अजून मुलांना खूप मजा येते बरं का. तर त्यामध्ये तुम्ही काय करणार आहात, तुमच्याकडे काही कलर स्केच पेन असतील किंवा ॲक्रिलिकचे कलरचे खडू जे असतात तर ते तुमच्याकडे असायला हवे. तर त्याच्या सहाय्याने तुम्ही हे हा गेम मुलांसोबत खेळू शकता. आता यापूर्वी सुद्धा तुम्हाला बॉक्सेस कोणते आहेत ते निवडायचे आहेत. सपोज हे तीन बॉक्स घ्या किंवा सपोज तुम्ही इकडचे तीन बॉक्स घेतले तर तुम्ही त्यांना सांगा इकडच्या तीन बॉक्समध्ये आपण हा खेळ खेळणार आहोत, इकडच्या तीन बॉक्समध्ये. मग पुन्हा तेच करायचे, तीन बॉक्समधले शब्द मुलांना वाचून दाखवायचे, त्यांना म्हणायला लावायचे आहेत. प्रत्येक शब्द दोनदा किंवा तीनदा त्यांच्याकडनं म्हणून घ्यायचा आहे. म्हणताना बोट ठेवायचं आहे, C A N can, A R E R या पद्धतीनं एक एक शब्द बोट ठेवून मुलांना म्हणायला लावायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपला गेम सुरू होईल. Trick number three, game number three, तिसरा हा गेम मी सांगते आहे. व्हेरी इंटरेस्टिंग गेम्स आहेत. तुम्ही मुलांना, पॅरेंट्सने एकमेकांना जरूर शेअर करा, याच्यामुळे तुमचे अनेक शब्द, असंख्य शब्द पाचच मिनिटात लर्न होऊ शकतात. सो आता काय करायचंय, पुन्हा तेच, कुठलाही एक शब्द सांगा मुलांना आणि तो शब्द ओळखायला लावा, शोधायला लावायचा आहे. ओके, शोधायला लावा. जसं की सपोज यातला मी तुम्हाला सांगितला how, how, हा बेटा हाऊ शब्द शोध, तर हाऊ मग त्याला विचारा की सुरुवात कोणत्या लेटरनं होईल हाऊ शब्दाची, हाऊ. मग त्याला साऊंड पाठ असतील तर तो सांगेल ह, म्हणजे एच ने सुरुवात होईल. तर मग त्याला सांगायचं शोध बरं हाऊ शब्द कुठे आहे. आणि तुमच्याकडे जे काही कलर खडू, पेन्सिल वगैरे स्केच पेन असतील तर त्याचा उपयोग करा. आणि शोधल्यानंतर सपोज त्याने सांगितलं हा हा इथे शब्द आहे, तर याला तुमचे जे ॲक्रिलिकचे खडू असतील किंवा हायलायटर असतात त्या हायलायटरच्या मदतीनं याला तुम्ही बॉक्स करायला लावा. ओके, सो मी फक्त असा बॉक्स करून दाखवते आहे. सो तुम्ही त्याला हा पूर्ण बॉक्स या पद्धतीनं करायला लावायचा आहे. ओके, म्हणजे तुमच्या मुलाला हे करत असताना मजा येईल. आणि हे करताना त्याला त्याला म्हणायला लावायचं H O W how, H O W how, H O W how, H O W how असं म्हणत म्हणत त्याला तो कलर करायला लावा. अशा पद्धतीनं जर मुलांकडनं तुम्ही ह्या ट्रिक्सच्या सहाय्याने जर हे साईट वर्ड्स घेतले लर्न करून तर ते मजेनं करतील आणि अगदी पाच मिनिटात अजून दे मम्मा म्हणून बसतील तुमच्याजवळ ते डेफिनेटली. ओके, सो ह्या तीन Tricks कशा वाटल्या हे मला सांगा. हे शब्द अत्यंत इम्पॉर्टंट आहेत, प्रत्येकाने ते केलेच पाहिजेत. ओके, सो या सिरीजमध्ये आजपर्यंत आपण भरपूर काही गोष्टी पाहिल्यात, अजून आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी शिकायच्या आहेत. सो तोपर्यंत इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये काही शब्द आलेले आहेत ज्याची सुरुवात ही डी आर ने आहे. ओके, डी आर ने सुरुवात आहे. सो मला सांगायचं आहे कमेंटमध्ये डी आर ने सुरू होणारा कोणता शब्द आलेला आहे, D R. Okay, so comment करून मला जरूर सांगायचं आहे डी आर ने सुरू होणारा कोणता शब्द आलेला आहे. त्या शब्दाचा उच्चार, स्पेलिंग दोन्हीही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे. आणि हो, पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. ही ट्रिक जरूर सांगा. पाच मिनिटात सत्तर शब्द कसे पाठ करायचे तीन महत्त्वाच्या Tricks सहित. आवडले असतील तर लाईक जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.